कथेचं नाव ये दोस्ती, लेखक विलास फडके. श्रोते हो, अशाच छान छान गोष्टी ऐकण्यासाठी कथामंजिरी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर ऐकूया कथा ये दोस्ती, लेखक विलास फडके. डोळ्यात बोट घातलं तरी दिसणार नाही एवढ्या काळोखात एक डिंगी हळूहळू पुढे सरकत होती. हलक्याशा लाटांचा आवाज जेमतेम ऐकू येत होता. ही किनारा जवळ आल्याची खूण होती. सर्वांनी एकमेकांना तयार राहण्याचा इशारा केला. त्यांची नावंही त्यांच्या कामाला साजेशीच होती. विक्रम, शौर्य, बहादूर, जीत आणि विजय. अचानक विक्रमच्या पुढ्यातल्या स्क्रीनवर लाल ठिपके दिसू लागले. त्यांनी इतरांना गप्प राहण्याचा इशारा करून येणाऱ्या संदेशाचा अर्थ लावायला सुरुवात केली. सावधान, तुम्हाला वाटत असेल की आपल्याकडे कुणाचं लक्ष नाही, पण आम्ही गेले काही तास तुमच्यावर नजर ठेवून आहोत आणि पुढेही राहू. संदेश मिळाला असल्यास क्लिक करा आणि पुढचा संदेश बघा. विक्रमने क्लिक केलं आणि येणारा संदेश वाचू लागला. तुम्ही कोणत्या मिशनवर आला आहात याची आम्हाला कल्पना आहे. आमच्या सूचनांचं पालन कराल तर तुम्हाला कसलाही धोका नाही. फक्त तुम्हाला तुमचं मिशन पुरं करता येणार नाही आणि कदाचित तुम्हालाही ते पुरं करावंसं वाटणार नाही. आता नीट ध्यान द्या. तुमची डिंगी अशीच डावीकडे वळवा. साधारणपणे पाचशे फुटांवर खारफुटीत पडलेली एक गोणी आढळेल. त्याच परिसरात अशा आणखी पाच गोणी आढळतील. त्या एकत्र करा आणि आम्हाला कळवा. लक्षात घ्या, ह्या गोणी गोळा करण्यात तुमच्या जीवाला कसलाही धोका नाही. हा सैनिकाचा शब्द आहे. विक्रमने आलेला संदेश सर्वांना सांगितला. सर्वांनी संमतीदर्शक मान डोलावली. तशी डिंगी डावीकडे वळवण्यात आली. खरोखरच पाचशे फूट अंतरावर खारफुटीतून डोकावणारी एक गोणी आढळली. आणखी दीड दोनशे फुटांच्या परिसरात तशाच पाच गोण्या आढळल्या. एक एक करून त्या पहिल्या गोणीजवळ आणल्या आणि तसा संदेश पाठवला. आतापर्यंत पूर्व दिशा उजळू लागली होती. आता पुढला संदेश काय येतो याची सर्वच जण उत्सुकतेने वाट पाहत होते. ते ज्या मिशनसाठी आले होते ते पार पाडणं आता जवळजवळ अशक्यच होतं. वरिष्ठांना काय सांगावं हाच सर्वांना प्रश्न पडला होता. एवढ्यात विक्रमच्या पुढ्यातल्या स्क्रीनवर संदेश उमटू लागला. शुक्रिया. आता एक एक गोणी किनाऱ्यावर न्या. शंभर फुटांवर एक पिंपळाचा पार दिसेल तिथपर्यंत साऱ्या गोणी न्या आणि पुढील संदेशाची वाट बघा.
विक्रमने आलेला संदेश सर्वांना सांगितला. पुन्हा एकदा सर्वांनी मान डोलावली. आपण कुणाचं आणि का ऐकतोय याचा कुणाला काहीही अंदाज येत नव्हता. पण आपण करतो आहोत त्यात काही चूक नाही किंवा काहीही धोका नाही हे मात्र सर्वांनाच समजत होतं आणि ते सूचनांचं पालन करत होते. साधारणपणे घोटाभर दलदलीतून पावलं टाकीत सहाही गोणी आधी किनाऱ्यावर आणि नंतर त्या पारापर्यंत नेल्या. विक्रमने तसा संदेश पाठवला. पाचच मिनिटात स्क्रीनवर पुढचा संदेश उमटू लागला. आता उजाडलं की गावकऱ्यांची रहदारी सुरू होईल. भेटेल त्या माणसाला शौकत अली, दलपत सिंग किंवा इसरतीबाईला भेटायचंय असं सांगा. त्यांच्यापैकी कोणीतरी येईल, त्या गोणी बघेल आणि पुढे काय करायचं त्याची व्यवस्था करतील. तुम्ही बिनधास्त इथे राहा, त्यांचा पाहुणचार घ्या. संध्याकाळी पुन्हा संपर्क साधू. आता वाट बघत बसण्याशिवाय कमांडोच्या हातात काहीच नव्हतं. सुदैवाने त्यांना फार काळ ताटकळत बसावं लागलं नाही. टोपली घेऊन किनाऱ्याकडे निघालेल्या एका मुलाला बोलावून त्यांनी आपल्याला कुणाला भेटायचंय हे सांगितलं. तो मुलगा लगेच माघारी फिरला आणि दोन इसमांना घेऊन आला. ते शौकत अली आणि दलपत सिंगच होते. एकाची मेहंदी लावलेली पांढरी होऊ घातलेली दाढी आणि दुसऱ्याच्या पाचुंदेदार मिशा शेजारी चित्रपटातील ठाकूर आणि मिर्झाची आठवण करून देत होत्या. त्यांनी गोणी बघून सर्वांचं हसून स्वागत केलं. दलपत सिंग सर्वांना शेजारच्या झोपडीत घेऊन गेला तर शौकत अलीने मदतीसाठी चार लोकांना हाका मारायला सुरुवात केली. साहेब, उंटाच्या दुधाचा चहा चालेल का की कोरा घेणार? दलपत सिंगने विचारलं. कमांडोपैकी कोणीही आतापर्यंत उंटाच्या दुधाचा चहा घेतलाच नव्हता. तो एकदा तरी टेस्ट करून बघावा म्हणून उंटाच्या दुधाचा चालेल असं सांगितलं. घरातल्या बाईंनी चुलाण्यावर चहा ठेवला आणि सर्वांना तोंड धुण्यासाठी गरम पाणी दिलं. कमांडोपैकी एकाने आपल्या बॅगेतून बिस्किटांचे पुडे काढून दरवाजातून डोकावणाऱ्या मुलांच्या हातात ठेवले. सारी मुलं खुश होऊन पळाली. दुसऱ्या एकाने चहा करणाऱ्या बाईला विचारून चुलाण्याजवळची एक ताटली घेतली आणि तिच्यात बिस्किटांचे दोन पुडे फोडून ओतले. काही मिनिटातच एका थाळीतून गरम गरम चहाचे ग्लास बाहेर आले. एव्हाना शौकत अलींची स्वारीही तिथे आली. सर्वांनी बिस्किटांबरोबर चहाचे घुटके घेत गप्पा मारायला सुरुवात केली. या गोणी कसल्या आहेत? विक्रमनी चौकशी केली. आता बाहेर गेल्यावर बघालच. आतापर्यंत इमरतीने त्या फोडून वाटे घालायला सुरुवातही केली असेल. लवकरच गाववाल्यांची लाईन लागेल बघा.
चहा घेऊन सारेजण पाराजवळ आले तेव्हा खरोखरच साऱ्या गोणी फोडून पारावर वाटे घालण्यात आले होते. गावकरी हातात पिशव्या, टोपल्या किंवा मोठी पातेले घेऊन रांगेत उभे होते. लहान मुलांची वेगळी रांग होती. पारावरील वस्तूत गोळ्या, औषधं, शाळेचं साहित्य आणि घरगुती सामानाच्या लहान मोठ्या पुड्या होत्या. हा काय प्रकार आहे? बहादूरने विचारलं. बेटा, आमचा गाव कसा आहे ते बघताच आहात. इथे जे पिकतं होतं त्यावर आम्ही भागवतो, पण ह्या आजूबाजूच्या दलदलीमुळे इथे एकही वाहन येऊ शकत नाही. त्यामुळे बाहेरून अगदी गरजेच्या वस्तूही इथे येत नाहीत. आम्ही बाहेर जाऊन काय आणि कधी कसं आणणार? ही भली माणसं आम्हाला अधूनमधून लागणाऱ्या वस्तूंचा पुरवठा करतात, शौकत अलींनी एका दमात सांगितलं. पण ते आहेत तरी कोण? बहादूरने विचारलं. तेही तुमच्यासारखे सैनिकच आहेत, पण पाकिस्तानचे, दलपतींनी सांगितलं. पाकिस्तानी सैनिक? शौर्य किंचाळलाच. आणि ते तुम्हाला मदत करतात? होय बेटा, त्यांचा आणि आमचा इन्सानियतचा रिश्ता आहे. तरी ही अशी मदत? विक्रमने विचारलं. होय बेटा, एकदा त्यांची तुकडी सैन्याबरोबर आली, ती या दलदलीमुळे इथेच अडकली. मग पुढे? त्यांच्या सुटकेसाठी त्यांच्या सरकारने काहीच प्रयत्न केले नाहीत. आम्हाला त्यांचे हाल बघवेनात. तेही कुणाचे मुलगे होते, कुणाचे भाऊ होते, कुणाचे नवरा होता, कोणी बाप होता. आम्ही त्यांना आपलं मानलं, त्यांना आसरा दिला, खाणं पिणं दिलं आणि दलदल जरा कमी झाल्यावर एकेकाला पलीकडे नेऊन सोडलं. धन्य आहे तुमची, आपल्या शत्रूच्या सैनिकांसाठी एवढं केलं? बहादूरने विचारलं. तेव्हा ते शत्रू नव्हते, असहाय्य लाचार माणसं होती ती. ते कोण आहेत हे आम्ही बघितलंच नाही. त्यांना कुणाच्या तरी मदतीची गरज होती, ती आम्ही केली, इतकंच, शौकत अलींनी सांगितलं. नंतर ते आणखी सैन्याला घेऊन आले नाहीत? विक्रमने प्रश्न केला. नाही, थोड्या दिवसांनी तेच परत आले. येताना आमच्यासाठी बिस्किटांचे पुडे, नेहमी लागणारी औषधं, मुलांसाठी वह्या पेनं घेऊन आले. आम्हाला नेहमी काय काय लागतं याची चौकशी केली आणि पुढे नियमितपणे घेऊन येत राहिले किंवा पाठवत राहिले. चार दिवसांच्या पाहुणचारासाठी त्यांनी एवढं केलं? शौर्यने विचारलं. बेटा, ते पाहुणे राहिले नव्हते, घरचेच झाले. त्यांनी मला मा मानलं, इमरती डोळ्यात आलेलं पाणी पुसत म्हणाली.
आणि त्यांच्या बदल्या झाल्या नाहीत? कमांडोंपैकी एकाने शंका काढली. ह्या दलदलीत राहायला कोण येणार साहेब? दुसरे कोणी येत नाहीत. हे जायला मागत नाहीत. ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं. अशी अडीअडचणीला एकमेकांना मदत करतो. आणखी काय काय करतात हे लोक? बरंच काही. सैनिक असल्यानं त्यांना फर्स्ट एडची थोडीफार औषधांची माहिती आहे. ती त्यांनी आमच्यापैकी शिकलेल्या मुलामुलींना दिली. इंजेक्शन द्यायला शिकवलं. मुलांचे इंग्रजी धडेसुद्धा घेतात. नेहमीची औषधं देतातच, पण काही वेगळं लागलं तर तेही आणून देण्याची व्यवस्था करतात. कमाल आहे. हा भाग तुम्ही लोक आमच्या इतके जवळ असून आमच्या किंवा कुठल्याही सरकारी खात्याच्या हे लक्षात कसं आलं नाही? विक्रमने विचारलं. साहेब, जवळ आहोत हे खरं, पण या दलदलीतून इथे कोण येणार आणि आम्हाला काय मदत करणार तुम्हीच सांगा. अहो, इथे माणसं राहतात हेही बऱ्याच लोकांना माहीत नसेल. तुम्ही तरी कसे आलात हे तुम्हालाच माहीत. आम्ही इथे कशासाठी आलो ते काम तुम्हाला सांगता येणार नाही. ते करायचं की नाही ते पुढे ठरवू, पण आता ह्यापुढे आम्ही तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. तुमचं ह्या परिसराचं शूटिंग करू आणि वरिष्ठांना पाठवू. ते ती माहिती योग्य त्या खात्याकडे पाठवतील. त्यांनी काही केलं नाही तर आम्ही आमच्या इतर सहकाऱ्यांच्या मदतीने तुमच्यासाठी करता येईल ते सगळं काही करू. आणि तुमच्या शत्रूचं काय? दलपत सिंगनी विचारलं. तुम्ही तुमच्या पद्धतीनं निरोप पाठवून त्यांना आज रात्री इथे बोलावून घ्या. त्यांना आमच्यापासून काहीही धोका नाही, बिनधास्त या असंही सांगा. जरूर, शौकत अली आणि दलपत सिंग दोघांनीही सांगितलं. उर्वरित दिवस कमांडोनी आपल्या कामाची पूर्वतयारी करण्यात आणि गावकऱ्यांशी गप्पा गोष्टी करण्यात घालवला. रात्री नऊच्या सुमारास एका मुलाने येऊन पाकिस्तानी सैनिक येत असल्याचं सांगितलं. पाठोपाठ दलपत सिंग आणि शौकत अलीही आले. त्यांच्यासह सारे कमांडो सकाळच्याच पाराजवळ उभे राहिले. हळूहळू काळोखात एक एक काळसर आकृती पुढे येताना दिसू लागली. एकूण बारा जण पुढे आले. अस्सलाम वालेकुम. ते जवळ आले तसं हलक्या आवाजात विक्रम म्हणाला. त्यांच्या म्होरक्यानं नमस्ते म्हणून उत्तर दिलं. एक शब्दही न बोलता सर्वांनी एकमेकांशी हस्तांदोलन केलं. नंतर दलपत सिंगने खूण केली तसे सगळेजण एका पाठोपाठ एक असे एका घराकडे निघाले. सर्वात शेवटी शौकत अली होते. पाच सहा मिनिटं चालल्यावर गल्लीतल्या एका घराबाहेर एक कंदील टांगलेला दिसला. दलपत सिंगच्या पाठोपाठ एका रांगेत सगळे त्या घरात शिरले. तिथेही एका पाचुनेदार मिशावाल्या पागोटधारी इस्मानं त्यांचं स्वागत केलं. पाठोपाठ एक स्त्री आतल्या दरवाजातून बाहेर आली. तिने चेहऱ्यावर घुंघट घेतला असला तरी ती इमरतीच असल्याबद्दल सर्वांची खात्री झाली. तो पागोटधारी तिचा नवरा होता.
त्यांनी ओटीवर मांडलेल्या बाजल्यांवर बसायला सांगितलं. सारे जण आपापली हत्यारं केव्हाही हाताशी येतील अशी ठेवून बाजल्यावर बसले. दलपत सिंगनी सर्वांची एकमेकांशी ओळख करून दिली. तोपर्यंत इमरतीच्या सुनेनी सर्वांना हातपाय धुण्यासाठी गरम पाणी आणून दिलं. त्यांनी ताजेतवाने होऊन सगळेजण बाजल्यांवर एकमेकांकडे तोंड करून बसले. आता आपापसातील ताणतणाव कमी झाल्यासारखं वाटत होतं. आपसे मुलाकात होकर बहुत खुशी हुई. बहादूरने सर्वप्रथम तोंड उघडलं. इन लोगों ने आपके बारे में बहुत कुछ बताया. अजी आप तो फरिश्ते निकले. मामूली इंसान हैं भाई, जो हो सका वो करते हैं. पाकिस्तानी सैनिकांपैकी एकाने उत्तर दिलं. ऐसा सोचना भी कितनी बड़ी बात है. सिर्फ भला आदमी ही ये सब समझ सकता है. विक्रम म्हणाला. इन गांव वालों ने हमें अपना बनाया तो हम भी इनके कुछ लगते हैं ना. खरंय, आम्ही केवळ ड्युटी म्हणून इथे आलो आणि हा अनोखा रिश्ता बघायला मिळाला, शौर्य म्हणाला. फिर आपकी ड्यूटी का क्या? एका पाकिस्तानी सैनिकाने प्रश्न केला. वो तो हम करेंगे ही, कब और कैसे ये अभी नहीं बताएंगे. आप हम पर नजर रखे हुए हैं ना, लेकिन हमारा वादा है आपको हमसे कोई भी खतरा नहीं होगा. ये एक सोल्जर की जुबान है. तो आप भी हमारी तरफ से बेफिक्र रहिए. आप अपनी ड्यूटी निभा लो, हम हमारी. लेकिन ये इंसानियत का रिश्ता तो हमेशा जारी रहेगा, बहादुर म्हणाला. बिल्कुल, इन गांव वालों ने सभी को इंसानियत के धागे में बांध के रखा है. ये लड़ाई जंग ये सब पॉलिटिशियंस की देन है भैया, हम तो सिर्फ मोहरे हैं. फिर आपस में ये दुश्मनी क्यों? सच है, हम तो अपना मिशन पूरा होने के बाद वापस आएंगे, लेकिन इधर आने वाले सभी को आपके बारे में जानकारी देंगे. इस गांव से अब हमारा भी रिश्ता हो गया है और हम अपनी तरफ से भी मदद करते रहेंगे. हम हमें से दो लोगों का कांटेक्ट नंबर इन लोगों को दे देंगे और उन्हीं के द्वारा आपसे कांटेक्ट करते रहेंगे. आप भी करते रहना. ज़रूर, हमारे आपस में तो कोई दुश्मनी नहीं है, सब मिलजुल कर कुछ अच्छा करेंगे. और और क्या, आपकी वो शोले करके एक मूवी है ना, उसमें एक गाना है, ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती. आता तिथे कोरसच सुरू झाला आणि त्याला गावकऱ्यांनीही साथ दिली.